महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अल्पवयीन मुलांकडून गंभीर गुन्हे घडत असतानाच एका 15 वर्षाच्या मुलाने 13 वर्षाच्या मुलीला प्रपोज केले, पण तिने नकार दिल्यानंतर त्या मुलाने थेट खुनाची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. तसेच त्याने तिच्यासोबत गैरवर्तनही केलं. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने मुंढवा पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलाविरोधात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार मे 2025 पासून घडत असून 13 वर्षीय मुलीचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी मुलगा हा पीडितेच्या ओळखीचा आहे. त्याने तिला जवळ बोलावून तू माझी गर्लफ्रेंड हो, नाहीतर मी कोणाचा तरी खून करून तुझं नाव घेईन अशी धमकी दिली. नंतर त्याने तिला घराच्या मागे बोलावून तिच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे मुलगी आणि तिच्या कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. पीडितेच्या आईने पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. पुढील तपास मुंढवा पोलिसांकडून करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.